त्वं प्रज्ञावादांश भाषसे गतासून गतासूंश्च न अनुशोचन्ति पंडिताः. तू पंडितासारखा बोलतो, पंडित नाही आहेस, नको तो विचार करतोयस. तुझ्या समोर द्रोणाचार्य गुरु असू द्या, भीष्माचार्य असू द्या, ते अन्यायाच्या बाजूने उभे आहेत आणि अन्यायाच्या बाजूने जो असेल त्याच्याशी लढणं हे तुझं कर्तव्य आहे. म्हणून तस्माद उत्तिष्ठ कौंतेय युद्धाय कृत निश्चय. आमची संस्कृती आम्हाला हेच सांगते. सनातन संस्कृती आम्हाला हे सांगत नाही एका गालात मारे दुसऱ्या गाल पुढे करा. हे मूर्खपणाचे विचार आहेत. एकतर कोणी गालात का मारावी, त्यांनी गालात का मारावी हा प्रश्न आहे, आणि त्यांनी मारल्यानंतर आपण सहन का करावं हा दुसरा प्रश्न आहे. कोणी कोणाच्या गालात मारू नये. कोण्याही जीवाचा न घडो मत्सर वरम सर्वेश्वर पूजनाचे. भगवंताची खरी पूजा तर हीच आहे, कोणाचा मत्सर देखील करू नये, द्वेष करू नये. मा हिंसाच सर्वभूतानी, कुठल्या जीवाची हिंसा कधीच करू नये. पण हिंसा कोणी करीत असेल तर ते सहन का करावी? एखादा मनुष्य अन्याय करीत असेल तर अन्याय करणारा मनुष्य जेवढा दोषी आहे तेवढा अन्याय सहन करणारा दोषी आहेत महाराज. आजपर्यंत आपण अन्याय सहन करीत आलो, हाच आपला मोठा दोष आहे. अन्याय करूच नये, पण अन्याय केलेला सहन देखील करू नये. आपल्या सर्वांना माहित आहे, योगीराज सद्गुरू गंगागिरी महाराजांच्या सप्ताहामध्ये जे आमचं वक्तव्य होतं याच उद्देश होतं. आणि बांगलादेशामध्ये होणारे हिंदूंवर अत्याचार, त्या अत्याचारावरच आम्ही बोलत होतो. आणि त्या अत्याचारावर बोलत असताना एक उदाहरण फक्त आम्ही सांगितलं, त्याचे भयंकर परिणाम तुम्ही पाहिले. हे नीच विचाराचे लोक रस्त्यावर आलेत. एकीकडे सांगतायत आमचा संविधानावर विश्वास आहे, हातामध्ये तिरंगा घेऊन.